नमस्कार, अतिशय महत्त्वाची बातमी. देवेंद्र फडणवीसांनी आमच्यावर गुन्हे टाकणं बंद करावं. चोवीस तारखेला मराठा समाज डाव टाकणार, Manoj Jarange पाटील यांचा इशारा. नेमकी घडलंय काय बघू. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जेसीबी मालकावर गुन्हे दाखल करणे बंद करावे, अन्यथा महाराष्ट्रात फिरून मराठा समाज जागा करेन, असं वक्तव्य Manoj Jarange पाटील यांनी केले. Manoj Jarange पाटील हे आज बीडमध्ये आले होते. यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. Manoj Jarange पाटील यांनी बीडमध्ये झालेल्या इशारा सभेत वापरण्यात आलेले जेसीबी मालकावर पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. यावर बोलताना Manoj Jarange पाटील म्हणाले की, गृहमंत्री दाखल करणार नाहीत असे म्हण म्हणतात आणि गृहमंत्री गुन्हे दाखल करायला लावतात. हे गुन्हे दाखल करणे थांबवले नाही तर परवापासून महाराष्ट्राचा दौरा करावा लागेल आणि संपूर्ण मराठा समाज जागा करावा लागेल, असा इशारा Manoj Jarange पाटील यांनी दिला. अशाच नवनवीन न्यूज बघण्यासाठी आपली न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.